मराठी मनोरंजन विश्वात सध्या नवनवीन चित्रपटाची रेलचेल सुरू आहे, पण यामध्ये लक्ष वेधून घेतलंय ते आम्ही जरांगे या चित्रपटाने. हा चित्रपट केवळ मराठा आरक्षण मोर्चाचे नायक मनोज जरांगे पाटील यांचा नसून समस्त मराठा समाजाच्या आरक्षणाची भूमिका मांडणारा एक सशक्त चित्रपट आहे. म्हणूनच हा चित्रपट प्रत्येकाने का पाहावा त्याची 5 महत्त्वाची कारणं आपण जाणून घेऊया.
अण्णासाहेब पाटील आणि अण्णासाहेब जावळे या दोघांना हा लढा आपल्या हातात घेतलाय. तो लढा अजून संपला नाही आणि जोपर्यंत त्याचा निकाल लागत नाही तोपर्यंत हा लढा संपणार पण नाही.
मी परत आलो नाही ना तर कुकू पुसून टाक.
चित्रपटाची कथा आणि अभ्यास. आम्ही जरांगे या नावावरून जर तुम्हाला हा चित्रपट केवळ मनोज जरांगे पाटील यांच्यावर आहे असं वाटत असेल तर तसं अजिबात नाही. हा चित्रपट केवळ जरांगेच नाही तर एकूणच मराठा आरक्षणाचा आढावा घेतो. जरांगे यांच्या आधी ज्या ज्या नेत्यांनी मराठा समाजासाठी आरक्षणासाठी लढा दिला त्या नेत्यांची देखील दखल या सिनेमात घेतली आहे. त्यामुळे आपल्याला जरांगे यांच्या संघर्षासोबतच मराठा आरक्षणाचा इतिहास आणि हेतू देखील समोर येतो, जो जाणून घेणे अत्यंत महत्त्वाचा आहे. दुसरे कारण म्हणजे अभिनेते मकरंद देशपांडे यांची लक्षवेधी भूमिका. अभिनेते मकरंद देशपांडे यांनी आजवर साकारलेल्या भूमिकांपेक्षा ही भूमिका अत्यंत वेगळी आणि लक्षवेधी आहे. मराठा आरक्षणाचा चेहरा झालेल्या मनोज जरांगे यांची भूमिका मकरंद देशपांडे यांनी साकारली आहे. जरांगे पाटलांची लकब आणि करारी बाणा पकडण्यात मकरंद देशपांडे यांना यश आलं आहे. आपल्या दमदार अभिनयाने देशपांडेंनी ही भूमिका वरच्या पातळीवर नेली आहे. तिसरे महत्त्वाचे कारण म्हणजे तगड्या कलाकारांची फौज. या चित्रपटात मकरंद देशपांडे प्रमुख भूमिकेत असले तरी सुबोध भावे, प्रसाद ओक, अजय पुरकर, कमलेश सावंत, अमृता धोंगडे अशा अनेक नामवंत कलाकारांच्या भूमिका यात आहेत. मराठा आरक्षणासाठी लढणाऱ्या अण्णासाहेब जावळे पाटील यांची भूमिका प्रसाद ओकने केली आहे, तर अण्णासाहेब पाटील यांच्या भूमिकेत अजय पुरकर आहेत. त्यामुळे दमदार कलाकारांच्या जोरदार फौजेने हा चित्रपट अधिक सशक्त बनवला आहे. चौथे आणि महत्त्वाचे कारण म्हणजे आरक्षणाची खरी बाजू. अनेकांना मनोज जरांगे पाटील हे नाव आत्ता आत्ता माहीत आहे, पण महाराष्ट्राच्या समाजकारणात 2000 पासूनच मनोज जरांगे पाटील यांनी स्वतःला झोकून दिलं आहे. मराठा आरक्षणासोबतच त्यांचा एकूण संघर्ष, सामाजिक काम यात दाखवलं गेलं आहे. शिवाय असं काय घडलं ज्यानं 2023मध्ये त्यांना आरक्षणासाठी रस्त्यावर उतरावं लागलं याची सर्व पार्श्वभूमी या चित्रपटात सांगितली आहे. या आंदोलनामागची भूमिका, कारणं आणि हेतू याचे स्पष्ट दर्शन हा चित्रपट घडवतो. पाचवं कारण म्हणजे दिग्दर्शकाची भक्कम बाजू. अचूक आणि नेटकं दिग्दर्शन हा या चित्रपटाचा मुख्य घटक आहे. या चित्रपटासाठी दिग्दर्शकाने केलेला मराठा आरक्षणाचा अभ्यास आणि इतिहासाचा अभ्यास हा वाखाणण्याजोगा आहे. एखादे आंदोलन का केले जाते, त्यामागची परिस्थिती काय असते, त्यात किती अडचणी येतात याचा दिग्दर्शकाने सखोल अभ्यास केला आहे.
विशेष म्हणजे हा एका व्यक्तीचा चित्रपट नसून समस्त समाजाची भूमिका मांडणारा आणि सकल समाजाने पाहावा असा सर्वसमावेशक सिनेमा झाला आहे, ज्याचे श्रेय पूर्णतः दिग्दर्शकाला जाते. तेव्हा आम्ही जरांगे हा चित्रपट आपण देखील चित्रपटगृहात जाऊन नक्की पहा. Lokmat Filmyतर्फे या चित्रपटाला खूप खूप शुभेच्छा.